पुढची कॅटेगरी आहे Politics Senior. सतत टीकेचे धनी ठरत असले आणि सतत कसोटीच्या धारदार पत्त्यावर उभे राहत असले तरी देशाच्या समाजकारणाला दिशा देण्याची जबाबदारी जे पेलतात ते राजकीय नेतेच. स्वातंत्र्यानंतरच्या गेल्या 7 दशकात महाराष्ट्राच्या नशिबी राजकीय क्षेत्रातली अनेक उत्तुंग माणसं आली. या राज्याच्या विकासाला दिशा आणि आकार देणाऱ्या या प्रबल समर्थ राजकीय नेतृत्वाचा सन्मान करूया. तुमच्यावर प्रसंगोपात टीका तर आम्ही केलीच असेल, पण आज लोकमतच्या म्हणजेच लोकांच्या मंचावरून हा सन्मान दिला जातो आहे. ही आहे तुमच्या दीर्घ कर्तृत्वाची पोचपावती. विभाग आहे Politics Senior आणि नामांकनं आहेत.
नाव जाहीर करताना मला अत्यंत आनंद होतोय. हा पुरस्कार गेलाय Chandrakant Dada Patil यांना.
Chandrakant Patil मुंबई की कपड़ा मिल में कामगारों को सेवा देने वाले लड़के से लेकर राज्य के कैबिनेट मंत्री तक की आपकी जीवन गाथा किसी के लिए भी अभिमान का विषय बन सकती है. आपकी राजनीति पर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की स्पष्ट छाप है. पिछले 2 वर्षों में मराठा आंदोलन, समाज की विभाजित मनस्थिति, सरकार के खिलाफ बढ़ते आक्रोश के माहौल में मराठा समाज को 16% आरक्षण देने के निर्णय का श्रेय आपको ही जाता है. कोई भी पेचीदा मामले को निपटाने के लिए सबसे पहले आप ही का नाम आगे आता है. आपके कुशल राजनीतिक सफर के लिए आपको Lokmat Maharashtrian of the year पुरस्कार प्रदान करते हुए विशेष आनंद हो रहा है.
एकदा जोरदार टाळ्या पुन्हा माननीय Chandrakant Dada Patil यांच्यासाठी. आणि आपण मार्गदर्शन पण दोन शब्द बोलावे.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका छोट्या गावातल्या शेतकऱ्याचा मी मुलगा. आपली 2.5 एकर जमिनीमध्ये गुजराण होणार नाही म्हणून 10व्या वर्षी माझे वडील पळून मुंबईला आले आणि 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत म्हणजे 50 वर्ष मिलमध्ये त्यांनी नोकरी केली. कामगारच नाही तर मिलमधल्या कामगारांना चहा आणि खाना देणाऱ्या कॅन्टीनमध्ये किटली बॉय, म्हणजे त्यांच्या पासवर लिहिलेलं असतं ते किटली बॉय, अशा एका शेतकऱ्याचा कामगाराचा मुलगा. पण हे जे शिवसेनेचं आणि भाजपचं वैशिष्ट्य आहे की ते राजकीय परंपरा लागत नाही.
केवळ कष्ट करणारा माणूस आणि कर्तृत्व असणारा माणूस इथे मोठा होतो. नारायण राणेंसारखी माणसं इथे मुख्यमंत्री झाली, माझ्यासारखा माणूस इथे आमदार झाला, मंत्री झाला. हे केवळ ह्या दोन पक्षामध्येच होऊ शकतं आणि त्यामुळे या दोन्ही पक्षांचं मी खूप मनापासून ऋणी आहे की त्यांनी अशा गिरणी कामगाराच्या मुलाला इथपर्यंत आणून पोचवलं. दर्डा कुटुंबियांचे सुद्धा मी खूप आभार मानतो की त्यांनी अनेक नावं समोर असताना माझं नाव सिलेक्ट केलं, अनेकांनी महाराष्ट्रातून मला मतदान केलं. मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे.
धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा पण.